आमची कीर्ती बेफाम आहे, भोल्या भोल्यांना फुटला घाम आहे. कोणा घालेली असेने तर बारी पुसती बेगम आहे. बडी बेगम म्हणजे आली आदिल शहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार तर बारा झाला कपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हारे. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यांनी विडा उचलला. नाव त्याचं अफजल खाने, ए नाव त्याचं अफजल खाने, जिथं जाता मुसैताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबानं टाकतो चिडून. कौतुक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या जोरमीत, वाटेत भेटेल त्याला चिरडीत कीर्तीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आदू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. तिकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. Do you see the Afzal Khan joining? Yeah, sir. म्हटला नवाब राजाची सेना मुठभर, खानाला कसं थोपणार आहे? काय लढावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकावं लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जाऊ. काय म्हणालात रायबा? महासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. त्या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर तरी भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलगाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडस सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ आ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, खान बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यासी नाही जाणीव शेतीची, करील काही कल्पना युक्तीची. हजी जी जी जी. राज जेव्हा आल्यात राज काय म्हणतोय खान? महाराज, खाना तर खात्री पटली की आपण घाबरलात, छान, आम्हाला हेच हवं होतं. महाराज, आजच्या भीतीचं काय करायचं? पंतांकडून निरोप धाडा, म्हणावा की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. जी त्याला वाटू दे की भेटीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय. जशा मग खानाच्या भेटीसाठी महाराजाने एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला. अशा त्या शामियानात खान दौलत डुले आला, सया बंड्या त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. उद्या त्याच्या भेटीत तुम्ही चला जेव्हा पंतांना बरोबर घ्या. शिवबाच्या संगती महारा. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. हा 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 हा. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा गगनी जिरा हर जी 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 जी.
खानाने राजाला.
खानाने राजाला आलिंगन दिलं आणि नगल केला. खान हा विमान मानाला, कट्यारीचा वार त्यान केला, खरा खरा आवाज झाला. खानाचा वार थुक गेला, खान अडबडला. तेवढ्यात महाराजांनी पोटामध्ये विचवा ढकलला, वाघानं खानचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला, खानाचा कोठडा बाहेर आला. जी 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 जी. Thank you.
Thank you, welcome.
Sai madam कडून पण एक छोटस गिफ्ट.
हा, ठीक आहे.
काय आहे?
गिफ्ट आहे.
आता घरी जाऊन बघायचं.
घरी जाऊन बघायचं. हा पण हात लावायचा ह्याला पण, हा पण हात लावायचा.
सरप्राईज आहे तुला.
इकडे बघ, इकडे बघ मामाकडे. हा.
मी माझ्या वतीनेही छोटस गिफ्ट देते आज.
मम्माकडे दे.
अरे बापरे, अरे वा वा, खूपच मज्जा.
अरे बापरे, इतके सारे गिफ्ट, बापरे.
हा हा हा.
Thank you.
इकडे बघ, पवन मामाकडे बघ.
बाप.